नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Marathi Drushti या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला सांगणार आहे की शासकीय कर्मचाऱ्यांना सणासुदीची भेट, महागाई भत्त्यात 2% वाढ. राज्य शासनाने 2 दिवसांपूर्वीच शासकीय कर्मचारी आणि सेवानिवृत्तधारकांच्या महागाई भत्त्यांना 2% वाढ केली आहे. परिणामी ऐन सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांच्या हातात आगामी वेतनात वाढ मिळणार आहे. जिल्ह्यात ढोबळमानाने आकडेवारीवर नजर घातल्यास शासकीय नियमकाशी व सेवानिवृत्तधारकांची संख्या 25,000पेक्षा अधिक आहे. राज्य शासनाने 2 दिवसापूर्वी शासकीय कर्मचाऱ्यांसह सेवानिवृत्तधारकांना आनंदाची बातमी दिली आहे. महागाई भत्त्यात DA 2% वाढ करण्यात आली. याचा थेट लाभ आगामी महिन्याच्या त्यांच्या वेतनात रोख स्वरूपाने मिळणार आहे. ही वाढ जानेवारीपासून दिली जाणार आहे. जिल्ह्यात 25,000 कर्मचारी पेन्शनर्सला लाभ. वाढीव महागाईचा भत्त्याचा जिल्ह्यांमधील शासकीय व सेवानिवृत्त अशा एकूण 25,000पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना होणार आहे. 7 महिन्यांनी थकबाकी त्यांच्या वेतनात समाविष्ट केली जाणार आहे. सणासुदीची हाती पैसा खुळखुळणार. ऐन सणासुदीच्या काळात शासकीय DAमध्ये वाढ केल्याने कर्मचारी व पेन्शनर्समध्ये हातामध्ये वाढीव रक्कम मिळणार आहे. काय आहे महागाई भत्त्याचा नियम? महागाईचा दर वाढला तर शासन कर्मचाऱ्यांना वेतनाही वाढ करीत असते. वर्षातून 2 वेळा महागाई भत्त्यात सहसा वाढ केली जाते. निर्देशकांप्रमाणे ही वाढ होत असली तरी शासन तो लाभ केव्हा घोषित करेल हे त्याच्यावर अवलंबून असते. मात्र थेट लाभ कर्मचारी आणि सेवानिवृत्तधारकांना होत असतो. महागाई भत्त्यात 2% वाढ. राज्य सरकार आपल्या कर्मचारी व सेवानिवृत्तधारकांना 53% महागाई भत्त्यासह वेतन देत होती. दरम्यान घोषणेप्रमाणे 2% DAमध्ये वाढ करण्यात आली आहे. परिणामी आता महागाई भत्ता 53 टक्क्यांवरून 55% झाला आहे. जानेवारी ते ऑगस्ट या 8 महिन्यांच्या थकबाकीसह फरकाची रक्कम एकत्रितपणे वेतन मिळत असलेल्या खात्यात दिली जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Marathi Drushti या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.